त्यांच्या ड्रीमसाठी लाखो शेतकऱ्यांचं स्वप्न त्यांच्या मुलाबाळांचं स्वप्न चक्का चूर या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे नावरे तो व्हिडिओ काढला शक्तीपीठ रद्द रद्द तुम्हाला नको नको असं विचार नको नको रद्द तीन वेळा सांगितलं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही मला माझ्या आई वडिलांना

मात्र महामार्ग बाधित जिल्ह्यातील अन्य शेतकऱ्यांकडून महामार्गाला तीव्र विरोध सुरूच आहे या महामार्गाला विरोध करत बारा जिल्ह्यातील शेतकरी भव्य मोर्चासाठी बुधवारी मुंबईतील आझाद मैदानवर एकवटले शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या पुढाकाराने काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये विरोध करणारे हजारो शेतकरी सहभागी झाले होते यावेळी महामार्गमुळे शेतीसह घर देखील जाणार असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत तर एकच जिद्द शक्तीपीठ रद्द अशा घोषणाने शेतकऱ्यांनी मैदान परिसर सोडलं दरम्यान प्रत्येक जिल्ह्यातील आंदोलनानंतर आता आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून अधिवेशन काळात थेट आजाद मैदानावर हा यलगार पुकारण्यात आला आहे मी नांदेड जिल्ह्यातील एक शेतकरी आहे आणि अल्पभूधारक शेतकरी आहे माझी एक, एक एकर जमीन आहे ती संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही मला माझ्या आई वडील सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय गिरगाव येथून तालुका जिल्हा हिंगोली येथून आलेला आहोत आणि आमची शेती गट क्रमांक सहाशे चार आहे या शेतातून हा रस्ता जात आहे म्हणून हा विरोध करण्यासाठी व आम्हाला ती जमीन इंच भार सुद्धा या शासनाला देण्याची आमची इच्छा नाही करिता आम्ही आज आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित झालेलो आहोत मी बालाजी खुर्जा राहणार मालेगाव जिल्हा नांदेड तिथलं माझी दीड एकर जमीन आहे त्याच्यातली तीस गुंठे चालली माझी तीस दूर उडायली आणि पहिलेच आमच्या तिथं एक हायवे गेलेला आहे त्याच्यात आमची पूर्ण जमीन गेलेली आहे आता उरली सुरली ती बी गव्हर्नमेंट घ्यायची आहे आता कसं करा भाशी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही उडायची फक्त तीस गुंठे जमीन आता मला तीन लेकरं आहेत आणि पूर्ण हायवे पहिले अगोदर एक हायवे गेलेला आहे तिथं आमच्या त्या हायवेमध्ये सहा एकर जमीन गेलेली आहे मी बाधित शेतकरी श्रेय संपाल वन्नूर सोलापूर जिल्हा कागद तालुका गाव वन्नोर ही बाधित शेतकरी या महामार्ग शक्तीपीठ रद्द होण्यासाठी आले आज मुंबईत आलेला आहे सरकारनं तर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी बाधित शेतकरी सगळेजण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या ज्या जिल्ह्यानं जायचं आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्यात माघारी पडणार नाही त्यासाठी माझं मी पन्नास जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतः नाही कडवा लागते किती किलो लागते ते पण मला माहिती आहे जनावरं आमची शूजी आहेत आणि जनावर माणसं प्रेम करतात मालकाला धनिचण सोडत नाहीत त्यामुळे ती जनावर निवडून गेल्यावर त्यांचं काय हाल हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होती आणि या यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे निश्चित आहे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात दानोळी गाव माझा आहे आम्ही तीन भाऊ आहे आणि एकूण तीन एकर शेती आहे तिघांना एक एक एकर येते बागा आहेत सुपीक जमीन आहे आमची जवळजवळ दोन लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तीपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे त्याला पॅरेल रत्नागिरी गोवा रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तीपीठात काही गरज नसताना आमच्या बोलखंडीवर हा लो लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या द्यायला लागल्या तरीसुद्धा आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही ही एकच आमची मी एक अल्पभूधारक शेतक शेतकरी आहे जसं की आमच्या वसमत विभागामध्ये जर पाहिलं तर तुम्ही तर टोटली बागायती एरिगेशनचा एरिया आहे आणि माझ्या गावाला विशेष म्हणजे दोन कॅनॉलचं पाणी येते इसापूर आणि एलदरीचं पाणी येते त्यामुळे तीन कारखाने आणि ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणात हाब आहे केळीचा हा आहे एक्सपोर्ट दर्जाच्या केळी इराणला आमच्या इथून प्रत्येक वेळेस जातात दरवर्षी जातात त्यामुळे आमचं एक सुसज्जन गाव आहे जसं की पश्चिम महाराष्ट्र जळगावचं तसं केळीचा हब आहे तसंच आमच्या गिरगावचं हे केळीमध्ये खूप मोठं नाव आहे त्याच जमिनीमधून आज मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे शक्तीपीठ हा जात आहे त्यासाठी ती, ती आमच्या जमिनी अधिग्रहण करण्याचा प्रयत्न करते आणि करण्याचा प्रयत्न चालू पण आहे जसं जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या लाच रणभूमी बनवण्याचा पण प्रयत्न करू माझी दोन एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कंप्लीट करण्याकरता आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे त्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं हा सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत हा सगळा त्यांचं षडयंत्र आहे इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलतापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला हा प्रोजेक्ट रद्द झाला हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला शिंदेसाहेबांनी सांगितला आणि सर्वांनीच सांगितला आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला तुमचे स्वप्न साकार करण्याकरता तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता आमचे स्वप्न नाहीत का आम्ही शेतकरी म्हणून जगाव नाही का आम्ही काय करावं याचे तुम्ही मुख्यमंत्री तुम्ही सगळे तुमच्या लेकर बाबाला फॉरेनला शिकतील अरे आमच्या लेकरबाला सध्या जिल्हा परिषद तरी शिकू द्या ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेता असाल तर आम्ही काय करावं कसं जगणार आम्ही हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय अरे मनातून आम्ही बोलतो आमचा तडजडाट तुम्हाला लागल हा तुम्हाला तुम्ही आमचा घात करू नका ही सरकारला आमची कळकळाची विनंती आहे आणि तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका हे लक्षात ठेवा आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो शेतकऱ्याचा तडझाड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार त्यांच्या ड्रीम साठी स्वप्न त्यांच्या मुलाबाळांचं स्वप्न चक्का चूर या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यांचं ज्यांचं आयुष्य राहिलंय ज्या शेतकऱ्यांचं त्याच्यावर आयुष्य अवलंबून आहे ते हे मंत्री भाषने शेतकऱ्यांचं आयुष्य उन्नत करावं या शक्तीपटाच्या मध्ये मग मान्य नाही झाली तर काय असं म्हटलं सर्व आमच्याकडे जर मान्य नाही झाली आम्ही वर्षापासून त्यांना आमची आक्षेप दाखल केले आहे आम्ही वेळोवेळी विनंती अर्ज दाखल केले दाभी मध्ये देवले साहेब आहेत तिथं पाटील साहेब होते मध्ये भागुपल्लापूरला परिषद घेतली होती तर तिथंही आम्ही मागणी केली होती की सुखासुखी सुखी त्रास रुंदाचीच माहिती आम्हाला नकोच आहे ना ते आमच्या पिढ्यान जमीन गेल्या होत्या आम्ही खायचं काय करत आमच्या मुलाबाळांचं काय करायचं काय असं होत की काहीतरी पर्यायी मार्ग निघणार आहे पर्यायी मार्ग मुख्यमंत्री कोल्हापूरला हे सगळं खोट आहे कारण कोल्हापूर नगरीमध्ये माझी मुख्यमंत्री आताच्या संदेशात एकनाथ शिंदे यांनी तीन वेळा सांगितलं होतं जाहीर सभेत चांगली मीडिया मीडियाकडे ते आहेत व्हिडिओ लावरेतो जर व्हिडिओ काढला लावरेतो व्हिडिओ काढला शक्तीपीठ रद्द रद्द तुम्हाला नको नको असं विचार नको नको रद्द तीन वेळा सांगितलं कुठं सांगितलं छत्रपती शाहू महाराजांची नगरी आहे कोल्हापूर त्या ठिकाणी सांगितलं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं मग आता असं काय झालं की निवडणुका माझी जमीन तिथं साडेतीन एकर जमीन आहे राहत घर आहे शेतामध्ये सगळं घर चाललं शेत चाललं आता तिथं जर गेलं आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली कशी केली कारखाने केले उलिक नाही रोगाला बळी पडली पण मरण जमिनीला त्यांनी ला हात लावला नाही आमच्यासाठी त्यांनी राखून आज ती जमीन ही सरकार म्हणत कि सगळीकडली कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला येत बाकी कडले कर सगळे करायला कर कर मंजुरी आहे त्यांची असं मुख्यमंत्री साहेब म्हणते आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले ही केले पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले गा गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका हे चांगलं नाही आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव आज इथं मी आलो आहे म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलो आहे आज दूध काढू दिलं नाही मारकी जनावर घरी तिकर आमचे आई वडील वारलेले एकटाच आहे मी कुणी नाही घरी आज सगळे बांधून मला नग नाही नाही इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं आज जर ही जमीन गेली तर आम्हाला बीच पाहिजे पाहिजे नाही हे असं चांगलं नाही सरकार म्हणले ती नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी नाही इलेक्शन बरोबर पहिली तर मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तीपीठ फक्त इकडले कोल्हापूरवालेचंच ही आहे म्हणते बाकीचं सगळे तयार आहेत म्हणले आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार ती त्यांनी समजा थोडासा मोबदला दिले की ते खुश पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या त्याला मोबदला बी नाही काहीच नाही हकारून कामाली काढायचे आज प्लॉटची किंमत काय आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुगड ती बराबर नाही असं वागणं सरकारचं आणि करायचं तरी काय की चुकीचं वाग नाही सरकारचं आम्ही गरीब मासे करून खाणारे माझं आज पण दहा वर्ष मी कारखाना केलं माझे पायाचे हाड हे झाले कमरच मनकेचा आजार झाला आता मी कारखाना कार सध्या करू शकतो सरकारनं जर हत्ताच केल्यानंतर मग शेतकरी म्हणून तुमची भूमिका काय शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच आहे की शेतकऱ्याच्या सगळ्याच आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शेती पीक महामार्ग रद्द झाला नको ही मार्ग आम्हाला दुसरं त्याच्या शेजारीच आम्हाला पूर्वी अंबाजोगाई हे नांदेडकडे गेलेला मार्ग जवळ त्याच्यात एक दहा दा दहा दहा मीटर अंतरानच दुसरा मार्ग चालू केलाय म्हणजे मधले जमिनी सध्या वाहता येत आणि त्याच्यातून एक टावर लाईन गेली आम्ही आमच्या शेतामधून त्या टायमिंगला आमच्या आवळ्याचे झाडं आंब्याचे झाडं तोडून काढले त्याचा फक्त पंचवीस हजार रुपये मोबदला दिला आम्हाला कापसामध्ये आमच्या मटेरियल सगळं ते टावरचं टाकून दिलं त्याचा मोबदला दिला नाही आम्हाला कळत नव्हतं आम्ही कारखान्याला होते इकडं कारखान्याला आहे तेवढे तिकडे दिसतं टावर होते आता बी तीच होणार आहे आम्ही कुठंतरी काम व्हायला जाताना पोट भरायला हे करतील अन्याय करू नये गोरगरीबोर हे चांगलं नाही असं आमचे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे आम्हाला दीड हजार रुपये लाडकी बाईन म्हणून नको आहे फक्त आमच्या शेती त्याच्यावरच आमचं सगळा उदरनिर्वाह आहे आमची मुलं बाळा त्याच्यावरच जगतात ते केलं करायचं काय त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे तीनदा ग्राम ते करा पण आमची शेती वाचवली आणि आमचं असणार घर दार राहणार सुवाळ्यात येणार याचा आम्ही राहिलेलं सर्व आमचं जाणार आहे शक्ती ते आम्हाला शक्तीपीठ असतात नको आहे आमच्या मुलाबाळ अजून नोकऱ्या नाही आमच्या आई वडिलांनी आम्हाला देताना एक एक रान असलं तर आम्ही कामाला दिलं का तर रान त्या रानातली भाजी फोडून जर आणली ती माझी एक सगळ ह्या दिलेला आहे जी जर काढून घेऊन जर काढत असेल तर आम्ही जगायचं नाही आम्हाला भावाला जी बहीण दिल्या आणि त्या बहिणीला रान बघून दिल्या की रान काढून घेऊन रस्ता जर भाव काढत असेल तर त्या भावा भजीच सगळ्याच करायला एक तर लावायची